मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरची सर्वात मोठी क्रिकेट टुर्नामेंट सातपूर प्रीमियर लीगचे ऑक्शन, आयोजक सी ए मनोज साहेबराव तांबे. सातपूरला रंगणार क्रिकेटचा महाथरार. भारतीय जनता पार्टीचे नाशिक कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज तांबे व सामाजिक कार्यकर्त्या सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या आणि एन एस एफ फाउंडेशनच्या वतीने सातपूर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण अठरा संघांनी सहभाग घेतला आहे. काल रात्री सात वाजता हॉटेल डेझर्ट शिप येथे खेळाडूंचे ऑक्शन होऊन विविध संघांनी त्यांना विकत घेतले. यावेळी स्पर्धेचे आयोजक सी ए मनोज तांबे, सामाजिक कार्यकर्ते अजर शेख व संघ मालकांच्या उपस्थितीमध्ये ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी भगवान काकड, शिवाजी शहाणे, रवी जोशी, निलेश जोशी, संजय राऊत, यशवंत पवार, तुषार पगार सर, किरण देशमुख, चेतन सावकार, विवेक गांगुर्डे उपस्थित होते. विशेष म्हणजे या क्रिकेट सामन्यांमध्ये महिलांचाही सहभाग असणार आहे. या स्पर्धेत महिलांचे एकूण दहा संघ सहभागी होणार आहेत, अशी माहिती सौ जान्हवी मनोज तांबे यांनी दिली. ही स्पर्धा सातपूरच्या ई एस आय मैदानावर होणार आहे.
Seventy, one hundred seventy, hundred eighty, hundred ninety, forty two, point forty three, point forty one, point forty two, point forty three. Okay, sorry, fifty, fifty one, fifty, sixty, sixty one. Sahil Whittaker allrounder आहे, टोकन नंबर आहे one zero one, sixty one, one seventy, one seventy one. Gopa Kumar, token number आहे two two forty, forty one.
Group ग्रुपवर सर्वांना लिंक मला दिसत आहे, तुम्ही ते लिंकवर पण अपडेट राहा. काही दाखवला गेला असं काही होत असेल, लक्षात आलं तर.
नंबर आहे seventy four point forty, forty two. Next player आहे अनिकेत.
Katare allrounder आहे आणि टोकन नंबर आहे fifty four, seventy, seventy one, seventy three sold. टीमचं नाव लोंढे टायगर्स, भूषणभाई लोंढे टायगर्स नाव चेंज. नेक्स्ट प्लेअर आहे अर्षद शेख, ऑलराऊंडर आहे आणि thirty eight token number fifty, hundred, hundred one, two hundred one, one thirty two and one thirty three sold. Saturday eleven, one thirty point Saturday eleven, no? Saturday eleven. Arshad one आणि टोकन नंबर आहे वन नाईन एट.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.